तो शेजारचा पिंटू आहे, तो बघ त्याला मागच्या वर्षी किती चांगले मार्क मिळाले, बघ आता तुला प्रिलिमला एवढे कमी मार्क पडलेत, कसं कसं होणार तू?
हं.
पालकांना वाटत असतं की आपण असं सांगून मुलांना प्रोत्साहन देतोय अभ्यास करण्यासाठी, पण ह्याचा परिणाम बऱ्याचदा उलटा होत असतो.
हं.
परीक्षेकडे लोक जीवन मरणाचा प्रश्न म्हणून बघतात, तर त्याच्यामुळे तो ताण खूप जास्त वाढतो.
हं.
आणि जर तुमचा फोकस होत नसेल चांगला तर एक टेक्निक आहे, त्याला आम्ही ई टेक्निक असं म्हणतो.
नमस्कार, मी निकिता Only Maniniवर पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजच्या मुलाखतीचा विषय हा परीक्षेसंदर्भातला असणार आहे, कारण आता शाळा कॉलेजच्या मुलांच्या परीक्षेचे दिवस हे सुरू झालेत. तर अशा वेळी म्हणजे परीक्षेच्या दिवसांमध्ये मुलांना फार टेन्शन असतं किंवा परीक्षेत काही आठवलंच नाही तर माझं काय होईल किंवा पुढे भविष्यात माझं काय होईल, सोबतच पालकांना सुद्धा टेन्शन असतं. पण हीच परीक्षा तुम्हाला जर टेन्शन फ्री घालवायची असेल तर ही मुलाखत तुम्ही नक्की बघा. माझ्यासोबत आहे Dr. Aaditi Acharya मॅडम, ज्या मनोविकार तज्ज्ञ आहेत. त्यांची वेगळी ओळख करून द्यायची गरज नाहीये, कारण याआधी त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर आपल्याशी चर्चा केली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देणार आहे. हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही पूर्ण बघा. तर आता माझ्यासोबत आहे Dr. Aaditi Acharya- Lokhande ma'am. Ma'am नमस्कार.
नमस्कार.
पहिला प्रश्न हाच असेल की मुलांना नेमका ताण कशामुळे येतो या परीक्षेच्या दिवसांमध्ये जास्त? तर
आता परीक्षा म्हटली, 10वी आणि 12वीची परीक्षा म्हटली की एक नाही म्हटलं तरी खूप त्याच्याशी ना सगळ्या समाजाचं लक्ष असतं. आता हा मुलगा 10वीत गेला, 12वीत गेला, मग ह्याला इतके मार्क पडले, मग ह्याला किती पडले, हे नकळत मुलांवर एक प्रेशर बिल्ड होत असतं.
हं. हं. हं.
म्हणजे समाजाकडूनही असतं, आईवडिलांकडूनही असतं. 10वीची परीक्षा किंवा 10वीचं वर्ष म्हणून आईवडिलांनी पण त्यांच्या शेड्यूलमध्ये ॲडजस्टमेंट्स केले असतात की नाही मला अभ्यास घेतला पाहिजे, परीक्षेच्या आधी 10-15 दिवस मी सुट्टी घेतली पाहिजे किंवा जास्ती कधी कधी लीव्ज घेतात.
हं. हं.
आणि मुलांच्या म्हणजे प्रत्येकजणच असं ओव्हर्टली प्रेशर देतं असं नाही, पण अशा गोष्टी आजूबाजूला घडत असतात की ज्याच्यामुळे ते प्रेशर आपोआप येतं मुलांवर की हे काहीतरी भयंकर महत्त्वाचं आहे आयुष्यात, म्हणजे जीवन मरणाचा प्रश्न असल्यासारखं कधी कधी लोक या 10वी आणि 12वीच्या परीक्षांकडे बघत असतात.
हं. हं. मग या ताणावर नियंत्रण मिळवण्यासाठी मुलांनी नेमकं काय केलं पाहिजे?
आता ताण, आता एक लक्षात घेऊया आपण की ताण म्हणजे नेमकं काय.
हं.
ताण म्हणजे कुठल्याही जेव्हा मुलावर एक प्रकारचं प्रेशर येत असतं की तू केलं पाहिजेस, त्याला ताण म्हणतो.
हं.
तर प्रत्येक ताण म्हणजे प्रत्येक ताण हा काही वाईटच असतो असं नाही.
हं.
ताणाची लेव्हल किती आहे त्याच्यावर सगळं अवलंबून असतं.
हं.
तर एक बेअर मिनिमम थोडंसं आपल्याला ताण असेल, stress असेल, ज्याला आपण you stress म्हणतो इंग्लिशमध्ये, की you stress असेल तर आपण आपली जी क्षमता आहे त्याच्याप्रमाणे ऑप्टिमम परफॉर्मन्स देऊ शकतो.
हं. हं. हं.
जर आपल्याला ताणच नसेल तर आपण मेहनत नाही करणार वर्षभर, हो की नाही?
हो, बरोबर.
आणि जर मेहनत नाही केली तर नुसता ताण नसून परीक्षेत उपयोग नाही ना, मग आपण मार्कही आपल्याला कमीच पडणार किंवा आपल्याला पाहिजे आपली जेवढी क्षमता आहे त्या क्षमतेपर्यंत आपण पोहोचू शकणार नाही.
हं. हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे थोडासा ताण असणं की ज्याच्यामुळे आपला परफॉर्मन्स इम्प्रूव्ह होतो हा निश्चित पाहिजे.
हं.
पण कधी कधी काय होतं, तो ताण इतका जास्त होतो की सगळं मेहनत केलेली असते ताणामुळे, म्हणजे अभ्यास भरपूर केलेला असतो, पण शेवटच्या क्षणाला म्हणजे आता दुसऱ्या दिवशी पेपर आहे, पण इतकी जास्त अँझायटी होते, कारण सगळं म्हणजे कारण ह्या परीक्षेकडे लोक जीवन मरणाचा प्रश्न म्हणून बघतात की आता हे ह्याच्यात जर आपल्याला हवं तसं यश मिळालं नाही तर आपली काहीच जगात किंमत नाही, अशा दृष्टीने ते बघत असतात.
हं. हं. हं.
तर त्याच्यामुळे तो ताण खूप जास्त वाढतो आणि जेव्हा ताण वाढतो खूप जास्त त्यावेळेला अशा मुलांना बऱ्याचदा परीक्षेच्या वेळेला ब्लँक व्हायला होतं अचानक, हातापायांना घाम फुटतो एकदम, कधी कधी काय चक्कर येते, अशा अनेक वेगवेगळ्या फिजिकल सिम्पटम्सही येऊ शकतात.
हं. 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 हं, हं.
म्हणजे मानसिक ताण तर असतोच, पण त्याच्याबरोबर जेव्हा मानसिक ताण खूप जास्त होतो त्यावेळेला शारीरिक लक्षणंही यायला लागतात.
हं. हं.
आणि मग त्याच्यामुळे आता हे सगळं असं परीक्षेच्या दरम्यान होत असताना आपला परफॉर्मन्स इम्प्रूव्ह तर नक्कीच होऊ शकत नाही, तो खाली जातो.
हं. हो. हं.
तर त्याच्यामुळे ताण हा आवश्यक आहे, पण तो किती आपण करून घेतोय स्वतःला हे बघणंही तितकंच महत्वाचं आहे.
हं. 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 मुलांना ताण असतोच, सोबत पालकांना पण ताण असतो. मग अशा वेळी पालकांची काय भूमिका असली पाहिजे? कारण मुलं आहेत ना, पालकांना जास्त घाबरतात, की मला कमी मार्क्स मिळाले तर घरचे काय म्हणतील वगैरे. तर अशा परिस्थितीत काय म्हणजे?
बऱ्याचदा असं होतं की पालकांना दोन्ही बाजूंनी ताण असतो.
हं.
म्हणजे मुलं खूप जास्त म्हणजे त्यांच्या क्षमतेप्रमाणे त्यांनी करावं, त्यांना यश मिळावं हा हेतू चांगला असतो, पण तो हेतू साध्य होण्यासाठी आपण काय काय करतो ह्याचं कधी कधी पालकांनाही भान राहत नाही.
हं. हं.
म्हणजे त्यांना असं वाटतं की आपण एखाद्या मुलाला एनकरेज करतो हे सांगून की अरे बघ तो शेजारचा पिंटू आहे, तो बघ त्याला मागच्या वर्षी किती चांगले मार्क मिळाले, बघ आता तुला प्रिलिमला एवढे कमी मार्क पडलेत, कसं कसं होणार तुझं, बघ त्याला किती चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळाली, वर्षभर अभ्यास करत होता, असं तसं.
हं.
तर नकळतपणे काय होतं की पालकांना वाटत असतं की आपण असं सांगून मुलांना प्रोत्साहन देतोय अभ्यास करण्यासाठी, पण ह्याचा परिणाम बऱ्याचदा उलटा होत असतो की ही तुलना जी असते त्याच्यामुळे मुलांवरचा ताण वाढत असतो, प्रेशर वाढत असतो.
हं. हं, हं.
तर मी नेहमी सांगते की मुलांना दुसऱ्यांशी तुम्ही कम्पेअर करू नका, दुसऱ्यांशी तुलना करू नका, पण तू जे 6 महिन्यांपूर्वी जितका अभ्यास केला होतास त्यामध्ये आणि आत्तामध्ये फरक दिसला पाहिजे, चांगल्या प्रकारे तू अभ्यास केला पाहिजेस ज्याचा फायदा तुला होणार आहे.
हं. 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 हं.
बऱ्याचदा पालक असं म्हणतात की नाही नाही, तू पास झालास ना तरी चालेल आम्हाला, काही प्रश्न नाही, काही प्रॉब्लेम नाही. हीही एक समस्या आहे. फक्त पास झाला तर चालेल असं म्हटलं की त्या मुलावरचं प्रेशर तर प्रेशर येत नाही ती गोष्ट वेगळी, पण त्या मुलाची जी मूलभूत क्षमता आहे ती त्या क्षमतेपर्यंत तो पोहोचतच नाही, कारण त्याला तशी गरजच भासत नाही बऱ्याचदा, हो की नाही?
हं. हं.
आणि मग तो प्रयत्न करत नाही, त्याच्यामुळे मार्क कमी पडतात.
हं.
आणि अशा वेळेला पुढे जाऊन न्यूनगंड निर्माण होऊ शकतो की अरे मला तर 70%च आहेत, माझ्या इतर मित्रांना जेव्हा रिझल्ट लागतो तेव्हा 90-95% आहेत.
हो. हं, हं.
तर अशा दोन्ही एक्स्ट्रीम्स समाजात असतात.
हं.
पालकांचा मला वाटतं सर्वात महत्वाचा रोल असा आहे की आपण कुठेतरी सुवर्ण मध्य साधला पाहिजे, बॅलन्स साधला पाहिजे, की खूप मुलाच्या मागे लागून खूप नॅग करण्यातही अर्थ नाही, पण त्याच वेळेला जबाबदारी जी आहे की जे काही मार्क मिळणार आहेत, जे काही होणार आहे ह्या दहावीच्या पेपरचं, दहावीच्या निकालाचं, ते तुला मिळणार आहेत, आम्हाला चालतील आणि चालायचं आणि न चालायचा प्रश्नच नाही याच्यात, हो की नाही?
हं. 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 हं.
तर मार्क मिळाले तर चांगलं कॉलेज मिळेल, थोडेसे कमी मार्क मिळाले कदाचित एवढं चांगलं कॉलेज ह्या घडीला मिळणार नाही, एवढाच त्यात फरक असतो.
हं.
तर अगदी एका टोकाला जीवन मरणाचा प्रश्न करायचीही गरज नाही आणि दुसऱ्या टोकाला नाही नाही तू पास झाला तरी चालेल असंही म्हणायची गरज नाही.
हं.
तुम्ही त्यांना स्टेडीली त्यांच्यावर लक्ष ठेवा, ते अभ्यास करतायत की नाही. जर तुम्हाला वाटत असेल की ते त्यांच्या परीनं मेहनत करतायत तर त्यांना ॲडिशनल ताण देऊ नका. जर थोडंसं पुश करायची गरज वाटत असेल तर वेळोवेळी हे सांगत राहायचं की तू जे आत्ता करतोयस ह्याच्यापेक्षा you can do better, तर तू मेहनत करत राहा.
हं.
एवढं सांगणं हे मात्र पालकांचं काम आहे.
आता शाळा कॉलेजचा अभ्यास तर मुलं वर्षभर करत असतात. पण परीक्षेच्या दिवसांमध्ये त्यांना या गोष्टीचं जास्त टेन्शन येतं. तर मग काही जण कशी असतात, की जर पेपर असेल त्या दिवशी सकाळी पण अगदी चालता चालता किंवा ट्रेनमध्ये रस्त्यात पुस्तक वाचत चालतात. तर अशा परीक्षेच्या वेळी सकाळी नेमकं काय केलं पाहिजे त्यांनी? डोकं कशाप्रकारे शांततेत ठेवलं पाहिजे?
फार चांगला प्रश्न आहे. कसं होतं, वर्षभर आपण अभ्यास केलेला असतो, त्याच्यामुळे अगदी आदल्या दिवशी अचानक काहीतरी खूप अभ्यास केला आणि खूप चांगले मार्क मिळाले असं सहसा घडत नसतं.
हं. हं.
जर तुम्ही वर्षभर चांगला अभ्यास केला असेल तर त्या दिवशी तुमची जर अँझायटी ऑप्टिमम असेल, खूप जास्त नसेल चिंता, तर तुम्ही ते व्यवस्थित पेपरमध्ये उतरवू शकणार हे निश्चित असतं.
हं.
पण बऱ्याचदा आपल्याला काय होतं की आपल्याला इतकी जास्त चिंता वाटते की अँझायटी होते की त्याच्यामुळे जे आपण वर्षभर केलेलं असतं तेही त्या क्षणी लिहिताना आपण ब्लँक होतो, आपल्याला ते आठवत नाही.
हं. हं.
आणि मग एक प्रश्न आपल्याला आठवला नाही की मग ती अँझायटी वाढत जाते आणि मग पूर्ण पेपरच असं होतं की आपल्याला अरे येतच नाहीये, येतच नाहीये, अशा संभ्रमावस्थेत आपण सापडतो.
हं, हं. हं.
तर आदल्या दिवशी आम्ही नेहमी सांगतो की खूप जागरण करणं एक तर टाळायला पाहिजे.
हं.
खूप अगदी रात्र रात्रभर अभ्यास केलाय, अगदी झोप नाही झाली आहे, त्याच्यामुळे काय होतं, जर झोप तुमची व्यवस्थित झाली नाही तर तुमचा दुसऱ्या दिवशीचा अलर्टनेस कमी होतो.
हं. हं.
जर अलर्टनेस कमी झाला तर तुम्हाला त्या त्या वेळेला पटकन एखादी गोष्ट सुचणार नाही लिहिताना किंवा खूप आठवावी लागेल, ह्या सगळे प्रॉब्लेम्स होऊ शकतात.
हं. हं.
त्याच्यामुळे झोप व्यवस्थित होणं, आदल्या दिवशी किमान 5 ते 6 तास तरी झोप व्यवस्थित व्हायला पाहिजे.
हं.
दुसरी गोष्ट अशी की आदल्या दिवशी जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा तुम्ही अख्खं अख्खं सगळं वाचायला घेतलं तर ते शक्य होणार नाही.
हं.
तर काय करायचं की महत्वाचे जे हेडिंग्ज असतात कुठल्याही टॉपिकची, महत्वाची म्हणजे हेडिंग्ज फक्त, की एखादं उत्तर आहे तर कुठले कुठले मुद्दे आहेत तेवढे फक्त नजरेखालून घालायचे.
हं.
तेवढं जरी तुम्ही केलं तरी काय होतं, तुम्ही आधी वाचलेलं असतं, त्याच्यामुळे जर तो मुद्दा लक्षात असेल तर त्याच्या आत काय लिहायचं हे बरोबर त्यावेळेला लिहिताना आठवतं. किंवा मुद्दा जरी आपल्याला आठवला तरी खाली काहीतरी आपण गडबडमुंडा करून लिहित असतो, त्याच्यामुळे तसा एवढा प्रॉब्लेम येत नाही.
हं.
त्याच्यामुळे आदल्या दिवशी जर तुम्ही अख्खं अख्खं वाचायला घेतलं पुस्तक, म्हणजे एक टॉपिक घेतला पूर्ण डिटेलमध्ये वाचायला लागलात तर काय होतं की तासाभरात माझा एकच टॉपिक झालाय, मग टेन्शन वाढतं आणि आपली अँझायटी वाढते.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे हे एक महत्त्वाचं आहे. अजून तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा आपल्याला खूप चिंता वाटते की आता उद्या काय होणार, बापरे उद्या मी फेलच होणार आहे, उद्या मला काही सुचणारच नाही आहे, असं जेव्हा वाटत असतं त्यावेळेला काय करायचं की डोळे बंद करायचे, त्याला आम्ही व्हिज्युअलायझेशन असं म्हणतो.
हं.
तर डोळे बंद करायचे आणि दुसऱ्या दिवशीची परीक्षा आहे तर आपण एक्झामिनेशन हॉलपर्यंत पोहोचलोय, व्यवस्थित तयारीनिशी पोहोचलोय, आपल्याला चिंता वाटत नाही, आपण कम्फर्टेबल आहोत. त्याच्यानंतर आत आपण जाऊन बसलोय, पेपर आलाय हातात, आपण सगळे प्रश्न आधी वाचून काढलेत, आपल्याला सगळे प्रश्न व्यवस्थित आठवत आहेत, आपण लिहायला घेतलंय, मग लिहिताना सगळे मुद्दे वगैरे व्यवस्थित अधोरेखित केलेत, पेपर आपला 10 मिनिटं आधी पूर्ण झालाय, आपण सगळं चेक केलंय, आपण तो काय व्यवस्थित रंगरंगोटी त्याच्यावर केली आहे आणि प्रसन्न चित्ताने आपण एक्झामिनेशन हॉलच्या बाहेर आलोय.
हं, हं. हं.
हे जर आपण इमॅजिन केलं, फक्त ही गोष्ट करायला फक्त 1 मिनिटं लागतं.
हं.
तर आदल्या दिवशी किमान दर 2-3 तासांनी 1 मिनिटं आपण हे केलं, परीक्षेला जायच्या आधी सकाळी 1-2दा हे केलं तर आपली चिंता निश्चित कमी होते.
हं.
तर ही गोष्ट केली पाहिजे. जर तुम्हाला खूप काळजी वाटत असेल तर ह्या व्हिज्युअलायझेशन टेक्निकनी तुम्हाला खूप फायदा होईल. बरं, पेपर लिहिताना आपण काय करतो की आपल्याला 10 प्रश्न असतात उदाहरणार्थ, 10 प्रश्नांपैकी आपल्याला 7-8 प्रश्न येत असतात, 2 प्रश्न असे असतात की ते अजिबातच येत नसतात.
हं. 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 हं.
पण ते 8 प्रश्न लिहितो आपण त्यावेळेलाही त्या 2 प्रश्नांचा विचार करत असतो जे आपल्याला येत नाही.
हं.
तर हे करणं शक्यतोवर टाळावं. त्यावेळेला त्या प्रश्नापाशी गेल्यावर काय करायचं त्याचं बघू ना आपण नंतर. पण आपण जे व्यवस्थित आपल्याला येणाऱ्या गोष्टी आहेत त्या का आपण खराब करून घ्यायच्या? तर ज्या क्षणी जी गोष्ट आपण करतोय त्याच्यात तल्लीन होऊन ती पूर्ण केली पाहिजे. माइंडफुली पेपर सॉल्व्ह केला पाहिजे.
हं.
जर आपण ते केलं तर किमान 8 प्रश्न जे आपल्याला व्यवस्थित येत आहेत त्यात तरी आपल्याला चांगले मार्क पडू शकतात. आणि मग जे 2 प्रश्न राहिले त्याच्याबद्दल काहीतरी असं होतच नाही की अगदी 0 मार्क मिळतात, काहीतरी काहीतरी अटेम्प्ट केल्याबद्दलही दिले जातात.
हं. हं.
तर त्याच्यामुळे त्या गोष्टीचं दडपण आपण घेता कामा नये ह्याचंही भान ठेवलं पाहिजे.
हं. नक्कीच, खूप छान समजवलं तुम्ही. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा येतो की काही मुलं कशी असतात, म्हणजे सकाळी जर पेपर असेल तर त्यांना असं वाटतं की मी जर आता काही खाल्लं तर किंवा मला पेपर लिहिताना झोप वगैरे आली तर अशा वेळी मी काय करायचं? मग काही मुलं शक्यतो फक्त पाणी वगैरे पिऊन किंवा दूध वगैरे पिऊन फक्त पेपरला जातात. तर अशा परीक्षेच्या दिवसांमध्ये मुलांचा नेमका आहार कसा असला पाहिजे?
खूप चांगला प्रश्न आहे. आहार, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे घरातलं अन्न खा, बाहेरचं खाऊ नका. बाहेरचं अन्न खाऊन इन्फेक्शन वगैरे व्हायची शक्यता असते, त्याच्यामुळे तेलकट, तुपकट, जंक बाहेरचं अन्न खाऊ नका.
हं. हं.
जंक फूड्सनी काय होतं, एस्पेशली सॉसेस किंवा साखर जास्त खात असाल तर कॉन्सन्ट्रेशन पॉवर आपली कमी होते, त्याच्यामुळे लक्ष एकाग्र व्हायला त्रास होतो.
हं. हं.
त्याच्यामुळे खूप अतिगोड, तेलकट, तुपकट या गोष्टी अवॉइड करायच्या. साधं घरातलं वरण भात भाजीपोळी तुम्ही खा आणि म्हणजे खाऊनच जायला पाहिजे. कारण असं आहे की जर तुमचं पोट रिकामं असेल तर पित्त, ॲसिडिटी व्हायची शक्यता खूप जास्त असते.
हं, हं.
आणि मग एकदा ॲसिडिटी झाली, मळमळ चालू झाली की फिजिकल काही प्रॉब्लेम झाला की तुमचा परत एकाग्रतेवर परिणाम होणार, तुम्हाला पेपर व्यवस्थित लिहिता येणार नाही.
हं.
त्याच्यामुळे व्यवस्थित जेवण करून जा. काहीही असं तुम्ही रात्री जर व्यवस्थित झोप घेतली असेल तर तुम्हाला पेपरच्या वेळेला झोप येईल वगैरे असं काहीही होणार नाही. आणि ऑलरेडी आपल्याला थोडं टेन्शन असतं, त्याच्यामुळे त्यावेळेला खूपच झोप येईल असं शक्यतोवर होत नसतं.
हं. हं.
त्याच्यामुळे घरातलं अन्न खा, व्यवस्थित जेवा, पोटभर जेवा, त्याच्यात काहीही कमी करू नका आणि ताजी फळं खा वगैरे अशा ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत की त्या हेल्दी आहेत, सकस जेवण जेवा.
हं. नक्कीच. आणखी एक प्रश्न असा विचारायचा होता मला की परीक्षेच्या आधी मुलं म्हणजे दिवसभर काही जण असे पुस्तकं घेऊन बसतात. तर प्रश्न असा पडतो की नेमका अभ्यास किती करायचा? म्हणजे काही जणांचं असतं की 1 तास पण मला पुरे, त्या 1 तासामध्ये मी खूप छान वाचेन, माझ्या लक्षात राहील. काही जणांचं असं की मी दिवसभर वाचतोय, दिवसभर वाचतोय. मग अशा वेळी त्यांच्या लक्षात राहण्यासाठी नेमके काय टिप्स द्याल?
बरोबर. आता कसं आहे की जेव्हा दिवसभर वाचत असतात तेव्हा आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की कुठल्याही माणसाचा जो अटेन्शन स्पॅन आहे, म्हणजे एका वेळेला माणूस एकाग्र चित्तानं किती वेळ वाचू शकतो तो ठरलेला आहे, तो 40 ते 50 मिनिटं असतो.
हं. हं. हं.
त्याच्यापेक्षा जास्त कुठलाही माणूस एकदम फोकसनी वाचू शकत नाही, अभ्यास करू शकत नाही.
हं.
तर 40 ते 50 मिनिटं अभ्यास करायचा, मध्ये ब्रेक घ्यायचा 2-4 मिनिटांचा. ब्रेक आता 40 मिनिटांचा घ्यायचा हे नाही करायचं, पण एक 2-4 मिनिटांचा ब्रेक घ्या, थोडंसं पाणी प्या, काहीतरी खायचं असेल तोंडात टाका काहीतरी, किंवा एखादं गाणं ऐका.
हं.
आणि ते झालं की परत अभ्यासाला बसायचं.
हं.
अभ्यासाला बसलं आणि जर तुमचा फोकस होत नसेल चांगला तर एक टेक्निक आहे, त्याला आम्ही ई टेक्निक असं म्हणतो. म्हणजे तुम्ही एकदा वाचायला घेतलं की पहिले 2 पॅरेग्राफ्स जे आहेत फक्त ई या अक्षरावर फोकस करायचं, कुठे कुठे ई येतोय त्याच्यावर फोकस करायचं.
हं. हं. हं.
यांनी आपण मेंदूची फोकस करण्याची क्षमता वाढवतो. आणि ते पहिले 2 पॅरेग्राफ्स केलं की मग सलग तुम्ही तुमचा अभ्यास करायला लागा, वाचायला लागा जे तुम्ही वाचताय. तर ह्या गोष्टींनी तुमच्या कॉन्सन्ट्रेशनमध्ये चांगला फरक पडू शकतो.
हं.
तर ह्या गोष्टी तुम्ही केल्यात तर तुम्हाला निश्चित परीक्षेच्या वेळेला, म्हणजे कसं आहे की कमी वेळात किंवा ऑप्टिमम वेळात आपल्याला अभ्यास करायला पाहिजे, हो की नाही?
हं.
तुम्ही दिवसभर जरी पुस्तक घेऊन बसलात तरी दिवसभर 24 तास काही कोणी अभ्यास करू शकत नाही.
हं.
म्हणजे त्यातलं जर निष्पन्न एकच तासाचं असेल तर 24 तास पुस्तक कशाला घेऊन बसायचं?
हं.
बरं, अजून एक महत्वाची गोष्ट अशी की आता परीक्षा जवळ आली आहे म्हणून बरेच पालक असतात किंवा मुलं स्वतःहून असतात की नाही नाही मग आता खेळायला नाही जायचं,
हं. हं.
खेळ वगैरे सगळा बंद, दिवसभर अभ्यासच करायचा.
हं.
तर असा दिवसभर अभ्यास करून काहीही उपयोग नसतो. इनफॅक्ट जर मूल खेळायला जात असेल रेग्युलर अर्धा तास, 1 तास, 2 तास असेल, अगदी 2 तास जायलाही हरकत नाही. जर तुम्ही बाकीच्या वेळात व्यवस्थित अभ्यास होत असेल, 2 तास फिजिकल एक्सरसाइज करणं ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. यांनी आपली जी मानसिक हेल्थ आहे, मेंटल हेल्थ आहे, ती स्थिर राहण्यास खूप फायदा होतो.
हं. हं.
त्याच्यामुळे फिजिकल ॲक्टिव्हिटी अजिबात बंद करू नका. बाहेर सायकलिंगला जा, तुम्ही मुलांमध्ये खेळायला जात असाल, फुटबॉल वगैरे अशा गोष्टी खेळत असेल, बॅडमिंटन, टेनिस, त्या खेळत राहा. ह्या सगळ्या गोष्टींचा खूप आपल्या मानसिक स्वास्थ्यावर चांगला फायदा होतो.
आजकाल आपण पाहतो घरामध्ये परीक्षा सुरू झाल्या ना मुलांच्या, की पालक केबल काढून टाकतात किंवा कॉलेजमध्ये मुलगा असेल तर त्याचा मोबाईल बंद करून, म्हणजे Instagram, Facebook सगळं बंद करून, काही मुलं अशी असतात की ते स्वतःहून बंद करतात. काही पालक असे असतात की आता परीक्षा जवळ आल्या तर मोबाईल ठेवून दे, केबल काढून टाकणार. तर ते योग्य करतात का पालक?
आता इथे गडबड अशी होते की आधी खूप जास्त सूट दिली जाते.
हं.
म्हणजे आता मुलगा 7वी 8वीत आहे, 7वी 8वी काय 5वी 6वी पासून लोक मोबाईल फोन्स देऊन टाकतात, स्वतंत्र मोबाईल फोन असतो मुलांकडे, एवढी जास्त सूट दिली जाते.
हं. हं. हो. हं.
आणि मग एकदा स्वतःचा मोबाईल फोन हातात आला की त्याच्यापासून त्या मुलांना लांब ठेवणं जरासं अवघड होतं नंतर, कारण तो स्वतःचा असतो, त्यांचा काढून घेतला की मग त्यांना त्याच्याबद्दल तीव्र संताप, राग सगळं व्यक्त व्हायला लागतं.
हं. हं. हं, हं. हं. हं.
तर आणि मग काय होतं की 10वी आली की अचानक आई वडिलांना लक्षात येतं की अरे हा तर पूर्ण आहारी गेलाय, हा नुसता सोशल नेटवर्किंग करतोय किंवा नुसता व्हिडिओ गेमच खेळतोय किंवा नुसते युट्यूबचे व्हिडिओज बघतोय.
हं. हं. हं.
मग नाही नाही नाही, आता नाही, आता तुला अजिबात मिळणार नाही, आता मी काढून घेतो. तर इथं काय होतं की पालकांच्या वागण्यातच कन्सिस्टन्सी राहत नाही.
हं.
तर नेहमी पेरेंटिंगमध्ये हे खूप महत्वाचं आहे की पालक, शेवटी पालक हे दिशादर्शक असतात.
हं.
तर पुढचं आयुष्य, पुढच्या आयुष्याची वाटचाल कशी करायची हे पालकांकडे बघून मुलांनी शिकलं पाहिजे. तुम्ही मुलांना एक तर 5वी 6वीत मोबाईल देणं चुकीचं आहे आणि नाही दिला आणि तुम्ही जर खूप जास्त वापर करत असाल तरीही मुलं तुमचं ऐकणार नाही.
हं.
त्याच्यामुळे मुलांचं स्क्रीन ॲडिक्शन कमी करताना पालकांनीही स्वतः किती स्क्रीनच्या मागे आपण जातोय, आहारी जातोय, हे याचं भान राखणं महत्वाचं आहे. किती वेळा आपण खरंच कामासाठी मोबाईल हातात घेतो आणि किती वेळा फक्त स्क्रोल करतो, नुसते व्हिडिओज, नुसतं सोशल नेटवर्किंग साईट्स, ह्याचं भान प्रत्येकानं ठेवणं आवश्यक आहे. आणि हा झाला म्हणजे एक थोडासा वेगळा मुद्दा.
हं.
पण परीक्षेच्या दृष्टीनं म्हटलं तर जर एखादा मुलगा खूप जास्त स्क्रीनच्या आहारी गेला असेल तर त्याचा निश्चित त्याच्या परफॉर्मन्सवर परिणाम होणार, 10वी 12वीची मुलं एस्पेशली, कारण वेळच उरत नाही ना.
हं. हं.
तुम्ही स्क्रीनसाठी एवढा वेळ दिलेला असतो, स्क्रीन ही तुमची प्रायोरिटी असते, त्याच्यामुळे एवढं सगळं केल्यानंतर अभ्यासाला वेळ मिळाला तर तो करणार, पहिली गोष्ट.
हं.
दुसरी गोष्ट, तुमचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं. जेव्हा तुम्ही खूप स्क्रीनच्या आहारी जाता तेव्हा तुमची फोकस करायची क्षमताच कमी होते. त्याचे ब्रेनवर परिणाम आता किती रिसर्च झालंय की खूप जास्त स्क्रीन टाइम ज्या मुलांचा असतो त्यांच्या ब्रेनवर त्याचा परिणाम होत असतो.
हं.
त्यांचं इमॅजिनेशन, त्यांचं काहीतरी नवीन विचार करायची क्षमता, या सगळ्या गोष्टींवर याचा परिणाम होत असतो.
हं. हं.
तर त्याच्यामुळे अभ्यासावर निश्चित परिणाम होणार.
हं.
आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की हे सगळं केल्यामुळे, म्हणजे स्क्रीनच्या आहारी गेल्यामुळे बऱ्याच मुलांना डिप्रेशन, अँझायटी असेही त्रास होतात, कारण ते त्या व्हर्च्युअल जगातच वावरत असतात.
हं, हं.
त्याच्यामुळे ॲक्च्युअल जगात कसं वावरायचं ह्यापासून ते थोडेसे लांब जातात.
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्यावर परिणाम होत असतो. त्याच्यामुळे स्क्रीन पूर्ण बंद किंवा पूर्ण दिली तर एकदम सूट, हे टाळलं पाहिजे पालकांनी.
हं. हं.
तुम्ही कुठेतरी सुवर्ण मध्य गाठा की ठीक आहे, दिवसातला अर्धा तास, एक तास तुला कुठलीही स्क्रीन, स्क्रीन म्हणजे त्यात काही सगळं येतं बरं का, लॅपटॉप, तुमचं काय मोबाईल असेल, TV असेल, ह्या सगळ्या स्क्रीन्स आहेत.
हं.
तर ह्यापैकी कुठल्याही स्क्रीन दिवसातला अर्धा तास, एक तास तू बघू शकतोस. जर व्यवस्थित अभ्यास करत असेल मुलगा तर दिवसातले 5-6 तास अभ्यास, डोक्यावरून पाणी आहे. म्हणजे तेवढा व्यवस्थित केला तर खूप आहे.
हं.
त्याच्यासाठी पूर्ण बाकीचं आयुष्य कॉम्प्रोमाइज करायची अजिबात गरज नसते.
हं.
पण दुर्दैवाने आपल्याकडे तसंच होतं की नाही, खेळायला नको जाऊ, हे नको करू, ते नको करू.
हं.
तर असं करून जास्त मुलांना त्यातनं म्हणजे कंटाळा येतो, मग अभ्यासाचाच कंटाळा येतो किंवा असं वाटतं बास आता पुरे झालं, अजून मला शिकायचंच नाही, असेही टोकाचे विचार येतात. तर ह्या सगळ्या गोष्टी.
आणि असं बघायला गेलं तर आपण म्हणजे परीक्षा संपल्या 10वी, 12वी, 15वीच्या, तर अशा अनेक बातम्या आपण बघतो की कमी मार्क्स मिळाले म्हणून आत्महत्या केली, सुसाईड केलं. तर त्या मुलांना कसं पटवून द्यायचं की हीच परीक्षा तुझी शेवटची नाहीये, याच्या पुढेही तुझ्या भविष्यात अजून खूप काही गोष्टी घडणार आहेत. तर ते कसं मुलांना समजवायचं?
आता ही जी मुलं असतात ना की जे इतकी टोकाची पावलं उचलतात, त्यांचं म्हणजे ते अचानक घडतं असं नसतं. म्हणजे आपल्याला त्यांच्या आई वडिलांना किमान माहिती असतं की हा मुलगा खूप जास्त भावनेच्या आहारी जाणार आहे, इम्पल्सिव्ह आहे, ह्या गोष्टी साधारण आधी लक्षात येत असतात.
हं, हं. हं.
तर त्याच्यामुळे तो जेव्हा आधी तयारी करत असतो तेव्हा कितपत टेन्शन घेतो, कितपत म्हणजे त्या गोष्टीचं त्यांनी प्रेशर घेतलंय ह्याचाही अंदाज येत असतो.
हं.
आणि परीक्षा दिल्यानंतर त्याचा मूड कसा आहे ह्याचाही थोडासा अंदाज येत असतो. तर जिकडे आपल्याला वाटतं की नाही नाही हा खूप इमोशनल झालाय किंवा याला या गोष्टीचं खूप वाईट वाटलंय, तर आपण थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे.
हं. हं.
त्या मुलाबरोबर सतत राहणं आवश्यक आहे.
हं.
आणि परीक्षा निकाल लागला, जो काही निकाल लागला त्याच्यानंतर खूप जास्त त्याच्यावर म्हणजे तुला मी सांगत होतो असं करायला पाहिजे होतं, तुला मी सांगत होते हे करायला पाहिजे होतं, तू अभ्यासच नाही केला, ब्लेम गेम करणं वगैरे हे अवॉइड केलं पाहिजे.
हं. हं.
आणि त्या मुलाला नेमकं काय वाटतंय, बऱ्याचदा असं असतं की आपण जर व्यवस्थित मुलांशी बोललो तर त्यांच्या काय भावना आहेत ते व्यक्त करतात.
हं. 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 हं.
पण आपण ते बोलणं बऱ्याचदा टाळतो की नाही नाही कशाला उगाच उकरून काढायचं आपल्याला वाटतं.
हं.
पण जर आपल्याला अशी शंका येत असेल की हा काहीतरी टोकाचं पाऊल उचलेल, तर असं विचारणंही महत्वाचं आहे. तुला असे काही विचार येत आहेत का, उलटसुलट काही विचार येत आहेत का, हे तुम्ही विचारलं तर तो सांगेल स्वतःहून.
हं.
सगळी मुलं जर तुम्ही विचारलं त्यांचं मन हलकं होतं, ते सांगतात की मला असे विचार येत आहेत, मला टोकाचे विचार येत आहेत, मला आयुष्य संपवायचे विचार येत आहेत किंवा मला खूप निराश वाटतंय.
हं. हं.
तर असं जेव्हा तुम्ही विचारता तेव्हा ते सांगतात. आणि असं जर सांगितलं तर त्वरित तुम्ही मानसोपचार तज्ञांची मदत घ्यायला पाहिजे.
हं.
आणि मग पुढचं म्हणजे औषधं, गोळ्या वगैरे ज्या काही गोष्टी आहेत, काउन्सिलिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पुढे करता येतात. पण ह्यात मुद्दा हा आहे की फ्रस्ट्रेशन टॉलरन्स मुलांचा आजकाल कमी कमी होत चाललाय.
हं.
शाळांमध्ये पण आपण बघतो की शाळेत पण अशी परिस्थिती आहे की टीचर्स मुलांना ओरडायला घाबरतात की आम्ही काही बोललो आणि मुलांना काही करून घेतलं बरं वाईट, तर उगाच आपली जबाबदारी येईल, आपल्याला पकडतील असं.
हं.
तर त्याच्यामुळे मुलांना कुठेतरी आपल्या मनाविरुद्ध काही गोष्टी घडतायत आणि त्या घडत असताना ती पचवायची क्षमताच तयार होत नाही आजकालच्या पिढीत.
हं. हं.
तर हा एक खूप मोठी समस्या आत्ता निर्माण होतीये आणि याच्यावर खूप म्हणजे मुलांमध्ये काम करणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
हं. अगदीच खूप छान समजवलं तुम्ही. जाता-जाता अगदी शेवटचा प्रश्न घेतेय. मुलांनाही stress असतो, पालकांनाही असतो. तर अशा वेळी पालकांची काय भूमिका असली पाहिजे ते सांगा?
पालकांची भूमिका ही एक तर पहिली गोष्ट, परत मी तेच सांगेन की हा काही जीवन मरणाचा प्रश्न नाही आहे, हे मुलांना पटवून देण्याबरोबर ते स्वतः पटवून घेणंही आवश्यक आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे ठीक आहे, 10वीची परीक्षा आहे, 12वीची परीक्षा आहे, चांगलं कॉलेज मिळण्यापलीकडे 10वीच्या परीक्षेला तसं महत्त्व नाही आहे. आणि कारण 2 वर्ष त्या कॉलेजमध्ये काढायचे, नंतर 12वी आहे.
हं.
आणि 12वीतही आजकाल असं नाही आहे की पूर्वी कसं इंजिनिअरिंग आणि मेडिकल एवढीच फील्ड्स होती, पण आजकाल एवढी फील्ड्स आहेत, तर एवढं टेन्शन घ्यायची एक तर पहिली गोष्ट गरज नाही आहे.
हं.
दुसरी गोष्ट अशी की मी म्हटलं तसं तुलना करायची असेल तर स्वतःची स्वतःशीच करावी.
हं.
आपण जे काही अभ्यास करतो त्याच्यामुळे आपल्यामध्ये फरक किती पडतोय, मागच्या परीक्षेत आणि आत्ताच्या परीक्षेत आपल्यात किती फरक पडलाय, याच्यावर लक्ष केंद्रित करावं पालकांनी देखील, हे महत्वाचं आहे.
हं.
आणि तिसरी गोष्ट अशी आहे की आपल्या मुलांना जर मानसिक समस्या या सगळ्या प्रॉब्लेम्स म्हणजे परीक्षेमुळे वगैरे निर्माण होत असतील तर त्याच्यावर निश्चित मदत घ्या, त्याच्यामुळे खूप फरक पडू शकतो. मुलांचाही परफॉर्मन्स त्याच्यामुळे इम्प्रूव्ह होतो. त्याच्यामुळे असं कधी काही दडपण आलं, काही प्रॉब्लेम वाटला तर मानसोपचार तज्ञांची मदत घ्यायला पुढे मागे बघू नका, एवढं मी निश्चित सांगेन.
नक्कीच मॅडम, तुम्ही खूप छान समजवलंय मुलांना नेमकं ताणावर नियंत्रण कसं करायचं, अभ्यास किती वेळ केला पाहिजे, काही तुम्ही छोट्या-छोट्याशा मस्त टिप्स सुद्धा दिल्या आहेत. तर तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली आहे हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या YouTube चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.
धन्यवाद.